shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांतीचा सण जो आहे संपूर्ण भारतामध्ये खूपच मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सण जो आहे तो तीन दिवस चालतो. म्हणजे पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी असते मकर संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी असते किंक्रांती. आणि या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला म्हणून हा दिवस आनंदोत्सव सारखा साजरा केला जातो. असं असलं तरी देखील ह्या दिवशी म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी कोणत्याही नवीन कामाला किंवा कोणत्याही चांगल्या कामाला सुरुवात केली जात नाही. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. मकर संक्रांतीचा सण जसा नवीन दाम्पत्याकरता खूप खास असतो, त्याचप्रमाणे लहान मुलांकरता सुद्धा खूप खास असतो. कारण मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी अनेक घरामध्ये जे आहे लहान मुलांचं म्हणजे पाच वर्षाच्या मुलांपर्यंतच्या मुलांचं जे आहे बोरनान हे केलं जातं. पण आजच्या दिवसाला कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. पण जर आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, नजर दोष असतील, वास्तू दोष असेल किंवा पितृदोष असतील तर ते सर्व दूर करण्याकरता आजच्या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर ह्या सगळ्या दोषांपासून मुक्तताही मिळण्यामध्ये आपल्याला मदतही मिळत असते. आणि म्हणूनच जे आहे आपल्याला रात्री काळे तीळ इथे अर्पण करायचे, ज्यामुळे आपला शंभर पिढ्यांचा पितृदोष सुद्धा नष्ट होणार आणि फक्त चोवीस तासामध्ये तुमच्या घरामध्ये धन येणार यायला सुरुवात होईल. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील. अतिशय प्रभावी असा उपाय ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहील. पण बऱ्याचदा काय होतो, आपण कष्ट तर खूप करतो पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ नाही मिळत. तर ते ह्या सगळ्या समस्या का उद्भवतात? बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात. घरामध्ये दोष म्हटलं तर जर घरामध्ये वास्तू दोष असेल, पितृदोष असेल की आपल्या घरावर नजर लागली असेल किंवा आपल्याला जर नजर लागली असेल तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर काय होतं, आपल्या घरामध्ये पैसा तरी येतो पण आलेला पैसा स्थिर राहत नाही. घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कटकटी होतात, आजार पण येतं. मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. त्याचबरोबर जर आपल्याला मुल मुलगा किंवा मुलगी लग्न योग्य आहे तर त्यांचं लग्न जुळण्यामध्ये सुद्धा खूप समस्या येत असतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. अशा अनेक प्रकारच्या समस्या येतात जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर.
आणि म्हणूनच आजच्या दिवशी म्हणजे किंक्रांतीच्या दिवशी जो आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे शंभर पिढ्यांचा जरी आपला पितृदोष असेल, प्रखर पितृदोष असेल, तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, खूप महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला जाणून घेऊया तो उपाय कसा करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. चौमुखी दिवा जो आहे आपल्याला कणकेचा बनवला तर खूपच चांगलं. जर तुम्हाला कणकेचा नाही बनवता येत असेल तर मातीची पंती घ्या आणि त्याच्यामध्ये चार लांब वाती टाका. म्हणजे चार दिशांचा अर्थ असा होतो, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम अशा ह्या चार वातींना आपल्या चार दिशांना आपल्याला ह्या चार वाती टाकायच्या आहेत. आणि त्याच्यामध्ये जे आहे आपल्याला मोहरीचंच तेल टाकायचं आहे, कारण आपल्या घरामधलं दारिद्र्य दूर करण्याचं काम हे मोहरीचं तेल करत असतं. जर काही कारणास्तव तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे पण कोणतं तेल आहे ते वापरा. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवरती जे आहे आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, कारण हा उपाय आपण पितृदोष निवारण करता करतोय म्हणून ह्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्या संपूर्ण घरामधनं आपल्याला फिरवायचा आणि फिरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की माझ्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, वाईट शक्ती आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, सगळ्या ज्या ज्या पण अडचणी आहेत त्या ह्या दिव्याबरोबर मी माझ्या घरातनं बाहेर काढून टाकलेल्या आहेत. अशा करून आपल्याला ह्या दिव्याला संपूर्ण घरामधनं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आहे. आणि जेव्हा बाहेरनं आपण आतमध्ये येतो त्या डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला जिथे पण तुम्हाला ठेवायचं आहे तिकडे हा दिवा ठेवून द्यायचा आहे. आणि दिव दिवा ठेवल्यानंतर जे आहे आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते, म्हणूनच आपल्याला दक्षिण दिशेला मुख करून बसायचं आहे आणि त्यानंतर आपल्या पितरांचं स्मरण करायचं. जर तुमच्या पितरांचं तुम्हाला नाव माहिती असेल तर नाव घ्या, जर तुमच्या पितरांचं तुम्हाला नाव नाही माहिती असेल तर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः असं तुम्हाला अकरा वेळा जप हा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे की माझ्या घरामध्ये असणारे जेवढे पण अडचणी आहेत, संकट आहेत, वास्तुदोष, पितृदोष, najar dosh, कोणत्याही समस्या म्हणजे धनासंबंधित किंवा कोणत्याही ज्या तुमच्या समस्या असतील त्या तिथे तुम्हाला बोलायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या पितरांना आपल्याला म्हणायचं आहे की आप तुमचा कृपा आशीर्वाद कायम आमच्या घरावरती राहू दे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा तुम्ही आज संध्याकाळपासून रात्रीपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा नक्की करा, पण करा. आणि हा उपाय केल्यामुळे जे आहे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होण्यामध्ये मदतही मिळते. आता हा दिवा जेव्हा शांत होईल तर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या तुम्हाला जे एखाद्या झाडाच्या साईडला ह्याच्यातलं जर तो कणकेचा दिवा बनवलेला असेल तर झाडाखाली टाकून द्या नेऊन, जेणेकरून जे आहे प पशुपक्षी ते खातील. आणि जे तांदूळ आहेत ते सुद्धा आपल्याला झाडाखाली टाकायचे आहेत, जेणेकरून ते पशुपक्षी खातील आणि त्यांचा आशीर्वादसुद्धा आपल्याला मिळणार आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे जे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.